पोटाच्या गोळ्यांना वाचवण्यासाठी त्याची धाव होती. बिचारी गुरंढोरंसुद्धा त्याच्याच जीवावर होती. तू धावपळ करून कसंबसं त्यांचा जीव वाचवला, पण हातात तोंडाशी आलेला घास पुराच्या पाण्यात वाहिला. नमस्कार मंडळी, मी मुस्कान, उमलत्या कळ्यावर आपले सहर्ष स्वागत. निसर्गाच्या ह्या खेळाला पाहता सुचलेली ही कविता पुराच्या पाण्यात वाहिला. कवी AdityaDapse. सोसाट्याच्या वाऱ्यात पावसाच्या पाण्यात, सोसाट्याच्या वाऱ्यात पावसाच्या पाण्यात, नशिबालाही किनारा नव्हता देवाच्या गाभाऱ्यात. जगण्याचे रस्ते खचलेले, अंधाऱ्या आयुष्यात दिवे विझलेले. जगण्याचे रस्ते खचलेले, अंधाऱ्या आयुष्यात दिवे विझलेले. सुखाच्या झोपेचे स्वप्न डोळ्यात विरलेले. शेतकरी लढत होता घेऊन कारभारणीला संगती. शेतकरी लढत होता घेऊन कारभारणीला संगती. विजांचा कडकडाट घेऊन अडवत होती नियती. पोटाच्या गोळ्यांना वाचवण्यासाठी त्याची धाव होती. पोटाच्या गोळ्यांना वाचवण्यासाठी त्याची धाव होती. बिचारी गुरंढोरंसुद्धा त्याच्याच जीवावर होती. तू धावपळ करून कसंबसं त्यांचा जीव वाचवला. तू धावपळ करून कसंबसं त्यांचा जीव वाचवला, पण हातात तोंडाशी आलेला घास पुराच्या पाण्यात वाहिला. यंदा दिवाळीही नाही, दसराही नाही. यंदा दिवाळीही नाही, दसराही नाही. सण साजरा करणं तर दूर, डोक्यावर आसराही नाही. आधी हाल दुष्काळाने, आता पावसाने केले. आधी हाल दुष्काळाने, आता पावसाने केले. निसर्गाच्या या खेळापुढे शेतकरी मात्र हरले. निसर्गाच्या या खेळापुढे शेतकरी मात्र हरले. मित्रांनो, तुम्हाला ही आजची कविता कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि तुम्हालाही तुमची कविता उमलत्या कळ्या चॅनलवर पाहायची असतील तर मेल करा umalatyakallya@gmail.com, umalatyakallya@gmail.com. आणि हो, उमलत्या कळ्याचा काव्यसंग्रह आता विक्रीसाठी उपलब्ध, अगदी घरपोच. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर व डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.